कोल्हापूर येथील महालक्ष्मी भक्त मंडळाच्या वतीनं कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अंबाबाई मंदिरामध्ये पंचवीस हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतल्याची माहिती महालक्ष्मी भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू मेवेकरी यांनी दिली. महाप्रसाद वाटप उपक्रमाचा प्रारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आला. राजू मेवेकरी म्हणाले की गेली बहात्तर वर्ष महाप्रसादाचं आयोजन कोजागिरी पौर्णिमेला अंबाबाई मंदिरामध्ये करण्यात येत आहे. कोल्हापूर शहर ग्रामीण भागातील हजारो भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात. महाप्रसाद वाटपासाठी भक्त मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यावेळी महालक्ष्मी भक्त मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी अध्यक्ष राजू मेवेकरी, अध्यक्ष महालक्ष्मी भक्त मंडळ धर्मशाळा. गेली बहात्तर वर्ष या ठिकाणी हा अंबाबाईचा महाप्रसाद चालू आहे. दुसरा महायुद्धाच्या काळामध्ये हा प्रसाद बंद होता. तो महालक्ष्मी भक्त मंडळाच्या पुढाकाराने पुन्हा सुरू करण्यात आला. या गोष्टीला आज बहात्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा प्रसाद या ठिकाणी केला जातो. जवळजवळ पंचवीस हजार भाविक या अन्नदानाचा लाभ घेत असतात. अठरा पगड जातीचे भक्त या ठिकाणी हा प्रसाद लाभ घेऊन महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेतात.